आहेर घेऊन येणार.
जेवायला परवा आहे.
आहेरामध्ये काय काय आणायचं?
जेवायला परवा आहे म्हणा.
जेव लग्न उद्या आहे आणि जेवण परवा आहे. हा, न चुकता सगळ्यांनी यायचं बरं का. कंसे काका उद्या या आणि आहेर घेऊन या. काय कपाट काय आणायचं ते आणा. दोन मिनिट संकीर्तन होईल, आरती होईल आणि प्रसाद घेऊन जायचं.
गोवर्धनाची पूजा झाली आ, म्हणले ते सात वाजता तुम्हाला जायचं काय?
श्री राधे गोविंदा मन भज रे हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भज रे हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
हरि का प्यारा नाम है, गोपाल हरि का प्यारा नाम है.
प्यारा नाम है, हरि का प्यारा नाम है.
प्यारा नाम है, हरि का प्यारा नाम है.
हरि का प्यारा नाम है, हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भज रे हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भज रे हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भज रे हरि का प्यारा नाम है.
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है.
प्यारा नाम है, हरि का प्यारा नाम है. प्यारा नाम है, हरि का प्यारा नाम है. श्री राधे गोविंदा मन भज रे हरि का प्यारा नाम है.
श्री राधे मन भजले हरे का प्यारा नाम. बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय. जय श्री राधे
श्याम. या ठिकाणी
चला आरती
दोन मिनिट बसा, दोनच दोनच मिनिट. आपल्या या सोहळ्यासाठी भेट देण्याकरता परमस्नेह आदरणीय बाळासाहेब महाराज फपाळ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते आपल्याला दोन मिनिट मार्गदर्शन करतील. सर्वांनी ते श्रवण करायचं आहे.
शांततेत बसा, खाली बसा, लावल्या का आरत्या? थांबा त्याला, थांबा दोन दोन मिनिटं थांबा आता.
वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु.
पाठीमागे सर,
खरोखर आपल्या या पिताजी नगरीच्या समोरील नगरमध्ये तुळजाभवानी नगर यामध्ये आमच्या उमाताई व तसेच सर्व तुळजाभवानी नगरमधील महिला मंडळी तसेच सर्व पुरुष मंडळी सर्वांच्या वतीनं चालत असलेला हा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि या श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ कथेचे प्रवक्ते श्री हरिभक्तीपरायण माझे गुरुवर्य सच्चिदानंद महाराज जाधव यांच्या अमृततुल्य वाणीतून कथा संपन्न होत आहे.
सर्व महिला म्हणून सगळं म्हण.
खरोखर आपण कथा कुठेही ऐकत असाल, परंतु सध्याची परिस्थिती झाली, परिस्थिती जर पाहिली तर कथा कमी आणि बाहेरील भाकड कथा जास्त आहे. तुम्ही पाहिलीच असेल, मी कोणत्या महाराजाचा उल्लेख करणार नाही, परंतु ज्या ठिकाणी आपण या भागवत कथेच्या मंडपामध्ये असतो त्यावेळेस आपल्याला जे कृष्णाची लीला आहे, एखादी शिवमहापुराण कथा असेल त्या ठिकाणी शंकर भगवानाचं जी कथा असेल, त्यांचं चरित्र असेल ते ऐकायला भेटावं म्हणून ह्या मंडपामध्ये येत असतो आपण. खरोखर मला एक आनंद वाटतोय की आपण या खरोखर महाराज यांनी अनेक वेळा वृंदावन, अयोध्या असेल, अनेक चार धाम असतील, हे सर्व जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन, सर्व क्षेत्राच्या ठिकाणी जाऊन जे जे आपले देव आहेत, राम असतील, श्रीकृष्ण असतील, यांचं जी वास्तव्य आणि त्या ठिकाणी केलेला पराक्रम, जे केलेलं त्यांनी जी केलेलं गाईचं हे असेल ते सर्व पाहिलेलं आणि ते पाह पाहून या ठिकाणी महाराज त्या कथेच्या माध्यमातून आपल्याला ज्ञानदान देत आहेत. खरोखर मला एक असं छान असं म्हणजे अति आनंद होत आहे की या ठिकाणी श्रीमद भागवत कथा करत असताना मी तरी आता एक तास बसलो. या एक तासाच्या वेळामध्ये कुठलीही मला थोडंही बाहेरचं म्हणजे कथेच्या व्यतिरिक्त किंवा भागवत कथेच्या व्यतिरिक्त ऐकायला भेटलं नाही. खरोखर महाराज तुमचे मी अखिल भारतीय वारकरी मंडळाचा महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य कमिटी सदस्य म्हणून तुमचं अभिनंदन करतो. खरोखर मला असंच ऐकायला भेटायला पाहिजे. मला पण माझ्या मनातून आनंद होतोय. ज्या वेळेस आम्ही कार्यशाळा घेतो महाराज, ज्या ठिकाणी अकोला असेल, परभणी असेल, भंडारा असेल, अमरावती असेल, या ठिकाणी आम्ही कुपोषण निर्मूलन अशा मोठ्या मोठ्या साडेतीनशे चारशे महाराज यांना कार्यशाळा घेतल्या आणि त्या ठिकाणी आम्ही अशा अनेक मार्गदर्शन केलं. आणि आम्ही पण सांगितलं, कुठलीही भाकड कथा सांगण्यापेक्षा तुम्ही ग्रंथातलं सांगा आणि ते ग्रंथातलं सांगून प्रत्येक समाजाला त्याचा अनुभव येईल, त्याचं मार्गदर्शन होईल, ते त्या ग्रंथाच्या याच्यावर चालतील. हाच उपदेश आपल्याला द्यायचा आहे, आपण दिला पाहिजे, हाच माझं पण म्हणणं आहे. आणि खरोखर तुमचं अभिनंदन महाराज, तुम्ही एक चांगल्या पद्धतीने पद्धतीनं कथा करतात. आणि दुसरी गोष्ट, फक्त दोन मिनिटं घेतोय. दुसरी गोष्ट म्हणजे मी यांच्यासोबत वृंदावन या ठिकाणी गेलो होतो. खरोखर आपण पैसा कितीही कमवू, पैसा कितीही असेल, पैसा आपण सोबत घेऊन जाणार नाही. परंतु बांधवांनो, माझं एक म्हणणं एकच आहे की जे ज्याची परिस्थिती जशी असेल त्या परिस्थितीनुसार आपण श्री क्षेत्र असेल, वृंदावन असेल, अयोध्या असेल, या ठिकाणी जाऊन पाहणं गरजेचं आहे. खरोखर आपण पैसे कितीही कमवू, परंतु याच ठिकाणी पैसे ठेवून जाऊ, एका दिवस दुखण्यात घालू, परंतु दुखण्यात घालण्यापेक्षा एक आनंद, एक समाधान त्या ठिकाणी रामाचं जे समजा आपण आता अयोध्याला जाणार आहोत महाराज सव्वीस सत्तावीस तारखेला, त्या ठिकाणी आपल्याला जाऊन पाहता येईल की रामाचं कसं काय होतं ते चाललं, राज्य कसं चालत होतं हे आपल्याला बघायला मिळेल. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळं प्रत्येक माणसानं, प्रत्येक समाजातील माणसानं, प्रत्येक माणसानं विचार केला पाहिजे. आपणही आपण कमवत असताना कमवत असताना त्याच्यातून आपण एक समाधानासाठी श्री क्षेत्र वृंदावन असेल, जे की चारधाम असतील, हे क्षेत्र पाहून येणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी. जास्त वेळ घेतला, तुमची माफी असावी. रामकृष्ण हरी.
कर्पूर करुणावतार संसार भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. श्री जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. करुचे मधुर फळ, स्वादरसे स्वाद आत्माराम मुनी सकळ, सेवुनी ज्ञान सुफळ.
देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासं न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तो गृहाण परमेश्वर. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. श्रीपुराण पुरुषोत्तमाय नमः. बोलिए बालकृष्ण भगवान, श्रीमद् भागवत महापुराण की, मैया की जय, सब संतन की जय, हर हर महादेव, जय श्री राधे.
आता विश्वाकृती देवी इनी वागतुषाने तोषो निवददावे पसायला जे खाची अंगठी सांडो तया सकर्मी गती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिरे जाओ विश्वास धर्म सूर्य पाव जो जे वांछितो ते लाओ प्राणिनाथ वर्षद सकळ मंगळी निष्ठुर निष्ठांची मादे आळी अनवरत भूमंडळी भेटो दया भूता चला पतरुचे आव चेतना चिंतामणी जे गाव
बोल दिजे अरुण पियुषांचे
चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन हे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होईन तिन्ही लोकी भजवादी पुरगी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी होगी द्रष्टा विजय होवाजित केतने विश्वेश्वराओ आवई अदान पराओ येणे ज्ञान देव सुखिया झाला येणे ज्ञान देव सुखिया झाला.
द्रष्टा
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणी चाता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निद्रूप तुझे. मी ठेवतो मस ज्या ठिकाणी ते ते तुझे सदृपा दोन्ही. उपासनेला धड चालवावे भूदेव संताशी सदा नमावे. सत्कर्मयोगी वैगालवावे सर्वामुखी मंगल बोलवावे. जय जय रघुवीर समर्थ पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर हर महादेव. ऐका, हे आताचा जे कार्यक्रम आहे ना हे पूर्ण विकासनामा लाईव्ह चॅनल युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर तुम्हाला पाहायला मिळेल, आपण पाहू शकता.
टोपलं खरंच बाई द्या सगळ्या पटपट पटपट मिटून घ्या.
श्री राधे. राऊत सर, राऊत सर आलेत का? या. धन्यवाद खपाळ महाराज.